नमस्कार, मी कावेरी बालू सावंत, जिल्हा परिषद गणोरी प्रशालेची इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. जिल्हा परिषद गणोरी प्रशालेच्या मीडिया सेंटरमध्ये मी आपले मनपूर्वक स्वागत करते. गांधी रिसर्च फाउंडेशन आयोजित स्वच्छ शाळा राज्यस्तरीय प्रतियोगिताच्या अंतिम निकालात जिल्हा परिषद गणोरी प्रशालेने राज्यातून तिसरा क्रमांक पटविला. एकवीस हजार रुपये, स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप होते. जैन उद्योग समूहाचे सर्वेसर्वा माननीय श्री अशोक जैन, सागर मित्रचे विनोद बोधनकर, जीपचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मीनल कानरवाल, अनिल बोरनार, स्पर्धेचे संयोजक गिरीश कुलकर्णी यांच्या हस्ते गणोरी प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय अनिल देशमुख सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कैलास भाऊ गायकवाड, ज्येष्ठ शिक्षक अरविंद राजहंस सर, किशोर जाधव सर, विद्यार्थी प्रतिनिधी शिवराज तांदळे यांनी सर्वांच्या वतीने हा पुरस्कार गांधी तीर्थ जळगाव येथील कस्तुरबा सभागृहात झालेल्या दिमाखदार समारंभात स्वीकारला. धन्यवाद.